जाणात तुम्ही कार्यावळीन येऊकर आज जाणून घेऊया अमेरिकेतल्या गरुड पक्षांविषयी त्याला बाल डिगल म्हणतात तो खास करून उत्तर अमेरिका खंडात मेळा म्हणल्यार अमेरिका कॅनडा अलास्का दक्षिण तो असा व्हडल्यो न्हंयो तळी दर्यादेग वाठारांत तो रावता भारत व आशिया खंडात तसं नदरेन ना प्राणी संग्रहालयांनी घड असत सैमी वातावरणात तर वीस ते तीस वर्सां जगता पण प्राणी संग्रहालयात तो चाळीस वर्सां मेरेन जगला बालडिगल हे व्हडल्या रुखांचेर डोंगरांचे देवतेर घोटेर बांदतात ते साधारण धा फूट व्यासाचे असतात भोटेरचे वजनही चढ अस बालडिगलाची जोडी भर तिघता तो वतची मादी एकाच जोडीदारा वांगडा रावता त्यांचे खावप नुसते खास करून सालमन ट्राउट नुसते त्यांचे चढ आवडीचे बालडीगल लहान प्राणी सुकणी मेल्ले प्राणी खाता तो झोपई मारून उदकांत दवता आणि नुसत्याची शिकार करता बाल्ड म्हणल्यार खड्डो पूण तसो तो ताजे तकलेर धवी आशिल्ल्यान ताका गांजिल्लो धवे तकलेचो या अर्थान बाल्ड म्हणटात तो मेल्ले प्राणी खाता पण क्वचित चडसो शिकार करून खाता डिगलाच्या उड्डाणाचो वेग वराक सत्तर किलोमीटर मेरेन पावता मात शिकार करतना वेग एकशे साठ किलोमीटर असतात तोळे ताका तच पटीन पैसुल्ले दिसता सवाय तीन किलोमीटरांचे लहान सोसो पासून हल्ल्यास ता दिसता काय प्रमाणात उजवाडूय दिसता दिसत शियाळात बालडिगल हजारांनी किलोमीटर स्थलांतर करता पण अमेरिका आणि आशिकुशीच्या वाढारा पुरतेच रेड इंडियन जमातींत त्यांच्या पाकट्यांक पवित्र मानतात ती आंगार दवरीत जाल्यार धिटाय शक्त येता आत्मशुद्ध जाता असो समज आकाश देवतेचो ताका दूत मानता अमेरिकन साहित्यकार चित्रकार आणि स्वातंत्र्य धिटाय स्वाभिमानाचे प्रतीक म्हणून बाल गलाचे वर्णन केलां लश्करी बिल्ले नाणी शिक्के सरकारी प्रतिकांनी ताका स्थान मेळ्ळां अमेरिकेचे ते सतराशे ब्याऐंशी सन राष्ट्रीय प्रतीक आणि राष्ट्रीय सुकणे अमेरिकन सरकारच्या सिलाचेिन्ह असा बार डिगल हो दोन ते साडेतीन फूट मेरेन उंच असतं त्याचे पाखां उक्ती केल्यार त्यांची लांबय स ते साडे सात फूट इतली जाता वजन तीन ते साडे सकील नरा परस मादी व्हडली आणि पंचवीस टक्के चढ जड अस बाल डिगल मनशाचे आपूण जन के हल्ला करिन मात घोटेर पिला आणि शिकार वाचयतना सामकोच आक्रमक जाता हेर सुकण्यांक प्राण्यांक धावणून घालता शिकार धरतना त्याच्या नाकटाचो दाब म्हळ्यार चपको एकशे तीस पी एस आय परस लागून असून मनशाच्या पासून मोडपाक शकता तर असं बाल डीगल ब बर तर भग्यां फुडले फावट तो मेरेन खेळात वाचात अभ्यास करा सगळ्यां चवथीची परबी